शिक्षक समिती परिवार करकंब विभाग यांच्या वतीने करकंब येथे विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व पंढरपूर तालुका पंचायत समितीच्या वतीने देण्यात आलेल्या आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षक शिक्षिकांचा सत्कार जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर 2 येथे दत्तात्रय खंदारे जिल्हास्तरीय आदर्श वृक्षप्रेमी शाळा पुरस्कार, ज्ञानेश्वर दुधाणे राज्यस्तरीय पर्यावरण प्रेमी पुरस्कार, स्मिता कल्याणकर जिल्हास्तरीय नारी शक्ती पुरस्कार, शीतल फासेखामकर आदर्श शिक्षिका पुरस्कार पंचायत समिती पंढरपूर, शेखर रसाळ सर आदर्श शिक्षक पुरस्कार पंचायत समिती पंढरपूर, रविकिरण वेळापूरकर आदर्श शिक्षक पुरस्कार पंचायत समिती पंढरपूर, नागनाथ घाटुळे सर आदर्श शिक्षक पुरस्कार पंचायत समिती पंढरपूर, गिरी मॅडम आदर्श शिक्षिका पुरस्कार पंचायत समिती पंढरपूर या सर्व शिक्षक शिक्षिकांचा सत्कार शिक्षक समिती परिवार करकंब यांच्या वतीने करण्यात आला. या सत्कार समारंभास करकंब, पेहे, उंबरे, पांढरेवाडी केंद्रातील शिक्षक शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.